राजकीय वर्तुळात स्वच्छ प्रतिमा असणारे, स्पष्ट आणि परखड बोलणारे आणि कुणासोबतही वैर नाही अशी प्रतिमा असणारे Nitin Gadkari गेल्या काही दिवसांपासून सोशल मीडियावर चांगलेच ट्रोल होत आहेत. मुद्दा आहे की ई ट्वेंटी इंधन आणि याच्याशी त्यांचा मुलांचा असणारा संबंध, ज्यामुळे गडकरी ट्रोलिंग आणि memes चा विषय ठरलेत. मात्र आता गडकरींनी सुद्धा पुढे येत यावर उत्तर दिलंय. चला तर आजच्या व्हिडिओमध्ये गडकरी ट्रोल होण्यामागचं कारण, त्यांनी दिलेलं स्पष्टीकरण आणि सोबतच हे सगळं प्रकरण नेमकं काय आहे समजून घेऊयात. नमस्कार, मी रामेश्वरी आणि तुम्ही पाहताय cut to कट. मागील काही दिवसांपासून सोशल मीडियावर ई ट्वेंटी म्हणजेच वीस टक्के इथेनॉल मिश्रित इंधनाच्या वापरावर जोरदार चर्चा सुरू आहे, ज्यामध्ये सगळ्यात जास्त निगेटिव्ह चर्चा ही समोर येते, ज्यामुळे गडकरी ट्रोल होत आहेत. पण यामागचं कारण नेमकं काय आहे पाहूयात. Nitin Gadkari यांना दोन मुलं आणि एक मुलगी आहे, पण सध्या गडकरींच्या दोन मुलांवरून ते ट्रोल होत आहेत, सारंग आणि निखिल गडकरी. गडकरींच्या दोन्ही मुलांच्या Cian Agro Industries and Infrastructure Limited आणि Mans Agro Industries and Infrastructure Limited या इथेनॉलच्या उत्पादन करणाऱ्या कंपन्या आहेत. त्यामुळे वडील धोरणं बनवतात आणि मुलं पैसे कमवतात अशी टीका सध्या त्यांच्यावर सगळ्या स्तरातून केली जाते. गडकरींनी अलीकडे एका कार्यक्रमात ई ट्वेंटी इंधन हे भविष्यासाठी उत्तम आहे असं सांगितलं. मात्र सोशल मीडियावर लोकांनी त्यांना प्रश्न विचारायला सुरुवात केली. आमच्या गाड्या खराब झाल्या तर जबाबदारी कोणाची, किंमत कमी होतीये कुठे? त्यामुळे गडकरी ट्रोल झाले आणि memes चा विषय ठरले. पण याचं कारण असं आहे की भारतात अजून ई ट्वेंटी इंधनांच्या गाड्यांची संख्या फार कमी आहे आणि जुनी वाहनं या इंधनामुळे खराब होऊ शकतात. पेट्रोलमध्ये इथेनॉल मिसळलं की किंमत कमी होईल असं सांगितलं गेलं होतं, पण प्रत्यक्षात ग्राहकांना याचा फायदा झालाच नाही. ऊस, मका, तांदूळ याच्यापासून इथेनॉल तयार होतं, त्यामुळे धान्याच्या उत्पादनावर दबाव येईल, अन्नधान्य महाग होऊ शकतं असं लोकांनी म्हटलं. याशिवाय सरकारनं सुरुवातीला ई ट्वेंटी इंधन हे दोन हजार तीस पासून देशभर लागू करायचं असं जाहीर केलं होतं, पण दोन हजार एकवीस मध्ये सरकारने ethanol blending roadmap दोन हजार वीस दोन हजार पंचवीस प्रसिद्ध केला आणि या रोडमॅपनुसार ई ट्वेंटीचं लक्ष दोन हजार तीस ऐवजी दोन हजार पंचवीस सव्वीसला आणलं गेलं. त्यामुळे काही ठिकाणी ठराविक पेट्रोल पंपावर हे इंधन मिळत होतं, पण त्याच्या वापरानंतर मायलेज कमी होणं, गाड्यांमध्ये सततचे बिघाड अशा समस्या समोर येऊ लागल्या. आणि हा निर्णय पुढे केल्यानंतर विरोधक आणि ट्रोलर्सने असा मुद्दा उपस्थित केला की ई ट्वेंटी धोरणामुळे अप्रत्यक्ष फायदा हा गडकरींच्या कुटुंबाला म्हणजेच दोन्ही मुलांना होणार आहे का? काँग्रेसनं देखील हा मुद्दा घेऊन गडकरींवर आरोप केले होते. ते काय केले होते पाहूयात. निखिल गडकरी यांच्या company Cian Agro Industries and Infrastructure लिमिटेडच्या महसुलात झपाट्यानं वाढ झाली आहे. जून दोन हजार चोवीस मध्ये ही कंपनी अठरा कोटी रेव्हेन्यूची होती, पण जून दोन हजार पंचवीस पर्यंत ती वाढून पाचशे तेवीस कोटी इतकी झाली आहे असा दावा करण्यात आला.
इतकंच नाही तर त्या कंपनीचे शेअर प्राइस देखील मोठ्या प्रमाणात वाढले, अशी टीका काँग्रेस नेता Pawankhera यांनी केली. पुढे ते म्हणाले की नरेंद्र मोदी आणि Nitin Gadkari यांनी जून दोन हजार चौदा मध्ये सांगितलं होतं की महानगरपालिकेच्या कचऱ्यापासून तयार होणाऱ्या इथेनॉलमुळे पेट्रोल पंचावन्न रुपये प्रति लिटर आणि डिझेल पन्नास रुपये प्रति लिटर दराने उपलब्ध होईल. सप्टेंबर दोन हजार अठरा मध्ये Nitin Gadkari म्हणाले होते की सरकार पाच असे प्लांट उभारेल जिथे भुसा आणि महानगरपालिकेच्या कचऱ्यापासून इथेनॉल तयार केलं जाईल. सत्य असं आहे की आजपर्यंत भुसा आणि महानगरपालिकेच्या कचऱ्यापासून एक लिटरही इथेनॉल तयार झालेलं नाहीये. परंतु जेव्हापासून इथेनॉल इंधन या धोरणाबद्दल बोललं जातंय तेव्हापासूनच गडकरी हे टीकेला सामोरं जात आहेत. त्यामुळे त्यांनी आता स्पष्ट विधान केलंय. ऑटोमोबाईल मॅन्युफॅक्चर सोसायटीच्या पासष्टाव्या वार्षिक अधिवेशनात गडकरी यांनी ई ट्वेंटी वापराबाबतचा प्रश्न विचारला असता त्यांनी म्हटलंय की सोशल मीडियावर माझ्याविरुद्ध सध्या paid campaign चालवलं जातंय आणि या राजकीय मोहिमेचा मी बळी ठरलोय. शिवाय एका विशिष्ट गटाने त्यांच्या विरुद्ध लॉबिंग केल्याचं सुद्धा ते म्हणाले. काही स्वार्थी लोक हा सकारात्मक बदल थांबवण्याचा प्रयत्न करत असून मला टार्गेट करण्यासाठी पैसे देऊन हे कॅम्पेन चालवत आहे असं गडकरी म्हणाले. यापूर्वी सुद्धा गडकरींनी ई ट्वेंटी किंवा वीस टक्के इथेनॉल मिश्रित पेट्रोलविषयी स्पष्टीकरण दिलं होतं, त्यावर सुद्धा एक नजर टाकूया. ई ट्वेंटी इंधन वाहनांच्या इंजिनसाठी हानिकारक आहे किंवा ते धोकादायक ठरतं असा दावा पूर्णपणे चुकीचा आहे. जगातील अनेक देशांमध्ये अशा प्रकारचं इंधन यशस्वीरित्या वापरलं जातंय. शिवाय भारताने जुलै दोन हजार चोवीस मध्ये पेट्रोलमध्ये वीस टक्के इथेनॉल मिश्रणाचे उद्दिष्ट साध्य केलेलं आहे. प्रदूषण कमी करणं आणि आयात होणाऱ्या महागड्या कच्च्या तेलावरचा ताण कमी करणं हा याचा मुख्य हेतू आहे. यामुळे शेतकऱ्यांना, भारताला याचा फायदा होतो असं गडकरी यांनी नमूद केलं होतं. ब्राझीलमध्ये पेट्रोलमध्ये तब्बल सत्तावीस टक्के इथेनॉल मिसळलं जातं, तरी सुद्धा वाहनधारकांकडून याबाबत एकही तक्रारीची नोंद झालेली नाही. तांत्रिक स्तरावर सर्व तपासण्या केल्या असून जुन्या वाहनांवरही प्रयोग करण्यात आलेले आहे. काही व्यक्ती पेट्रोलियम लॉबीशी जोडल्या असल्यामुळे ते मुद्दाम चुकीची माहिती पसरवत असल्याचं गडकरी यांनी म्हटलं होतं. आणि आता त्यांच्यावर होणाऱ्या टीकेवर बोलताना त्यांनी म्हटलं की आपण दरवर्षी बावीस लाख कोटी रुपयांचं पेट्रोलियम पदार्थ आयात करतो. जर इथेनॉल सारख्या पर्यायामुळे हेच बावीस लाख कोटी देशाच्या अर्थव्यवस्थेत वाचणार असतील तर ते करायला काय हरकत आहे, असा सवाल सुद्धा त्यांनी यावेळी उपस्थित केला. इथेनॉल शेतकऱ्यांसाठी तसेच देशासाठीही अत्यंत फायदेशीर ठरतं. हे स्वच्छ आणि उत्कृष्ट इंधन आहे जे ग्रामीण अर्थव्यवस्था मजबूत करतं, शेतकऱ्यांचं उत्पादन वाढवतं आणि परदेशातून होणारी तेलाची आयात कमी करण्यास मदत करतं. आणि सोशल मीडियावरील अफवा या दिशाभूल करण्यासाठी आहे असं Gadkari यांनी म्हटलं होतं. पण तुम्हाला माहिती आहे का, Nitin Gadkari हे एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये Maharashtra च्या सार्वजनिक बांधकाम विभागाचे मंत्री झाले. त्यावेळी त्यांना लक्षात आलं की देशातील सर्वात मागासलेल्या गावांना रस्ते जोडणी करूनच खरी प्रगती साध्य होऊ शकते. सार्वजनिक बांधकाम मंत्री म्हणून त्यांनी अनेक आव्हानात्मक प्रकल्प हाती घेतले आणि त्याची यशस्वी अंमलबजावणी केली. पायाभूत सुविधांच्या प्रकल्पांना भेडसावणाऱ्या निधीच्या गुंतागुंतीच्या समस्यांवर तोडगा काढण्यातही ते यशस्वी ठरले. मुंबई पुणे एक्सप्रेसवे आणि मुंबईतील पंचावन्न उड्डाण पूल विक्रमी वेळेत प्रत्यक्षात आणण्यात त्यांच्या संकल्पनेचा मोठा वाटा होता. याच कारणामुळे त्यांना highway man of India हे टोपण नाव मिळालं. याच काळात त्यांनी तत्कालीन पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्यासमोर पंतप्रधान ग्राम सडक योजना या देशव्यापी ग्रामीण रस्ते विकास प्रकल्पाचा आराखडा सादर केला. पहिल्या एनडीए सरकारनं हा प्रकल्प देशभरातील दुर्गम ग्रामीण भागांना शेवटच्या टप्प्यापर्यंत जोडण्यासाठी राबवला. सव्वीस मे दोन हजार चौदा रोजी Nitin Gadkari रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री म्हणून शपथ घेतली. नरेंद्र मोदी सरकारमधील ज्येष्ठ आणि अनुभवी सदस्य म्हणून त्यांच्याकडे एक कुशल राजकारणी म्हणून पाहिलं जातं. त्यांनी राष्ट्रीय इलेक्ट्रॉनिक टोल संकलन कार्यक्रम राबवला, ज्यामुळे इंधन, वेळ आणि प्रदूषण वाचवण्यासाठी Fastag द्वारे सर्व टोल लेन सक्षम करण्याचा निर्णय घेण्यात आला. मंत्री म्हणून Gadkari यांनी महामार्ग, जलमार्ग आणि बंदरे बांधणीवर विशेष लक्ष केंद्रित केलं आहे. तंत्रज्ञानाचा प्रभावी वापर आणि कार्यक्षमतेवर भर देणाऱ्या त्यांच्या नाविन्यपूर्ण दृष्टिकोनामुळे भारताच्या वाहतूक नेटवर्कमध्ये मोठे परिवर्तन घडलेलं आहे. रस्ते अपघात कमी करण्यासाठी आणि रस्ते सुरक्षा सुधारण्यासाठीही त्यांनी पुढाकार घेतलाय. त्यांच्या नेतृत्वाखाली महामार्ग बांधकामाचा वेग दुप्पट झालाय. दोन हजार चौदा ते पंधरा मध्ये दररोज बारा किलोमीटर रस्ते बांधले जात होते, तर दोन हजार वीस ते दोन हजार एकवीस मध्ये हा वेग तीस किलोमीटर प्रतिदिन इतका झाला. आता दररोज चाळीस किलोमीटर रस्ते बांधण्याचं लक्ष त्यांनी ठेवलेलं आहे. या सर्व उपक्रमांमुळे गडकरींच्या खात्याने आतापर्यंत चार जागतिक विक्रम केलेले आहेत, ज्यामध्ये चोवीस तासात अडीच किलोमीटर चार लेन रस्ता बांधणी, बावीस तासात सव्वीस किलोमीटर सिंगल लेन बिटुमेन रस्ता बांधणी आणि एका दिवसात अडतीस किलोमीटर रस्ते बांधणीचा वेग गाठणे याचा समावेश आहे. मात्र आता गडकरींवर सोशल मीडियावर trolling होत असली तरी सुद्धा त्यांच्या कारकिर्दीतले विक्रम, विकासाचे निर्णय आणि देशासाठी घेतलेले धोरणात्मक पाऊल हे त्याचं खरं उत्तर ठरतंय असं म्हणता येईल का? की खरंच अप्रत्यक्ष E twenty इंधनाचा फायदा ते आपल्या दोन्ही मुलांना करून देत आहेत? तुम्हाला याबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी कट टू कटला लगेच सबस्क्राईब करा.